दीनानाथा तुझी ब्रिदे चराचर घेसील कैवार शरणागता. पुराणी जे तुझे गर्जती पवाडे ते आम्हा रोकडे कळो आले. आपुल्या दासांचे न साहसी उणे उभा त्या कारणे राहिलासी. चक्र गदा हाती आयुधे अपारे न्यून तेथे पुरे करू धावे. तुका म्हणे तुज भक्तीचे कारण करावया पूर्ण अवतारा. हे देवा, तुझी या जगामध्ये अनेक ब्रिदे आहेत, अनेक नावे आहेत. ते म्हणजे तू दीनानाथ आहेस, कृपाघन आहेस, कृपा वत्सल आहेस आणि तू शरणागत आलेल्या तुझ्या भक्तांना तारणारा आहेस. तू त्यांची बाजू घेणारा आहेस हे मात्र निश्चित आहे. पुराणामध्ये तुझी कीर्ती वाखाणलेली आहे. आता त्याचा मला अनुभवसुद्धा आलेला आहे. आणि भक्तांचे कार्य तत्परतेने करता यावे यासाठी तुम्ही विटेवर उभे आहात. तुमच्या हातामध्ये चक्र, गदा असे अपार आयुधे आहेत आणि भक्तांना काहीही न्यून म्हणजे काहीही कमी पडले तर ते तुम्ही पूर्ण करण्यासाठी लगेच धाव घेता. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुम्हाला अवतार घेण्याकरता भक्तांची भक्ती हे एवढंच कारण पुरेसं आहे.